US सगळ्यात मोठं मार्केट आहे. सगळ्यात मोठं मार्केट म्हणजे काय, ते पण त्याची व्हॅल्यू इन डॉलर टर्म्स भरपूर जास्त आहे. त्याच्यामुळे American market cap is 6 to 7 times more than Indian market cap of 500 lakh crore. आमचे व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडत असतील असं मला खात्री आहे, कारण मी तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये सांगतो आहे ते अगदी सिम्पल लँग्वेजमध्ये सांगतो आहे की जे तुमच्या मनात प्रश्न असतात, जो तुमच्या मनात प्रश्न उत्पन्न होतात त्याच्याबद्दल मी सांगतो. रिलेव्हंट गोष्टीचं हे ज्ञान तुम्ही संपादन करा आणि आपल्या जीवनात त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला मिळेल. आज आपण जगातल्या स्टॉक मार्केट एक्सचेंजेसबद्दल बोलणार आहे. टोटल जगामध्ये 50 ते 100 एक्सचेंजेस आहेत, त्याच्यापैकी मोठे मोठे 50चा मी डेटा कलेक्ट केलेला आहे आणि त्याच्यापैकी US सगळ्यात मोठं मार्केट आहे. सगळ्यात मोठं मार्केट म्हणजे काय, त्याची मार्केट कॅपिटलायझेशन भारताची 500 लाख कोटी कॅपिटलायझेशन, मार्केट कॅपिटलायझेशन असेल, टोटल व्हॉल्यूम म्हणतो आहे, म्हणजे शेअर्स मल्टिप्लायड बाय त्याची जी व्हॅल्यू आहे त्याला म्हणतात मार्केट कॅपिटलायझेशन. म्हणजे इंडियात 5000 शेअर्स लिस्टेड आहेत, अमेरिकेमध्ये मे बी 3000च लिस्टेड असतील, पण त्याची व्हॅल्यू इन डॉलर टर्म्स भरपूर जास्त आहे. त्याच्यामुळे American market cap is 6 to 7 times more than Indian market cap of 500 lakh crore, right. मग त्या अमेरिकन मार्केटमध्ये सगळ्यात मोठे मोठे स्टॉक्स कोण आहेत, तर ते फँग शेअर्स आहेत, म्हणजे जे आपण सध्या टेक्नॉलॉजी सॅवी जे शेअर्स आहेत, typically Microsoft, Apple, Amazon, etcetera etcetera. तर त्याचीच मार्केट कॅपिटलायझेशन जवळजवळ भारताच्या मार्केट कॅपपेक्षा 7 टाइम्स जास्त आहे, अनइमॅजिनेबल आहे. आपली चार टाइम्स जास्त आहे, राईट. तर आता त्यांची मी तुम्हाला डिटेल्स सांगतो. आता तुम्हाला हे सगळं माहिती आहे, ॲपल फोन सगळेजण वापरतात. ॲपल शेअर्सची किंमत अमेरिकन मार्केटमध्ये इन टर्म्स ऑफ रुपीज 18,000 रुपये आहे. म्हणजे तुम्ही 12 लाखापर्यंत अमेरिकन मार्केटमध्ये गुंतवू शकता. 12 lakh Indian rupees equivalent to dollars. आता ही जी लिमिट आधी होती काही वर्षांपूर्वी, 5 वर्षांपूर्वी, आता ही लिमिट वाढली असेल. तर एक ॲपलचा तुम्हाला शेअर घ्यायचा झाला तर 18,000 रुपयाचा एक शेअर आहे. ओके. त्यानंतर पुढचा मायक्रोसॉफ्ट, त्याची व्हॅल्यू आहे 35,000 रुपये. त्याच्यानंतर एनव्हिडिया, त्याची 9,000 रुपये. नंतर अल्फाबेट म्हणजे गुगल, त्याची व्हॅल्यू 12-13 हजार रुपये. नंतर ॲमेझॉन 15,000 रुपये. हे सगळे शेअर्स नवीन नवीन आहेत शेअर्स. ओके. नंतर युनायटेड हेल्थ, सगळ्यात इन्शुरन्स मोठी कंपनी, त्याचा शेअर 48,000ला कोट होते. व्हिसा 24,000 रुपये. अमेरिकेमध्ये health insurance is biggest business. आणि या सगळ्यांची जर मार्केट कॅप तुम्ही धरली तर ती 1942 लाख करोड आहे आणि आपली इंडियाची मार्केट कॅप आहे फक्त 450 लाख कोटी. म्हणजे जवळजवळ 450 आणि 20 म्हणजे 4 times to 5 times फक्त फँग शेअर्स कोट करतात ते तिकडे. एवढं एक्सपेन्सिव्ह काय आहे? तर basically technology. Technology has taken over US far beyond rest of the countries. एक तर त्यांच्याकडे प्रचंड डिफेन्स इक्विपमेंट आहे आणि डिफेन्स सामर्थ्य आहे, त्याच्यामध्ये जगावर राज्य करतात. आणि दुसरं इनोव्हेटिव्हनेस आहे, त्याच्यामुळे नवीन कंपन्या सगळ्या तिकडेच जन्म घेतात. त्या बेसिसवर अमेरिका पॉवरफुल झालेलं आहे. त्यामुळे डॉलर पण स्ट्रॉंग होत चाललेला आहे आणि अजूनही होतो आहे. त्यामुळे आपल्याला पर्याय नाही डॉलर फॉलो करायच्या शिवाय. एव्हरीबडी पॉलिटिकली पॉवरफुल असल्यामुळे डॉलरमध्ये सगळं तुम्हाला मार्केट ट्रेड करावं लागतं आहे. त्याच्यामुळे डॉलर पण आता 90पर्यंत पोचला आहे किंवा पोचेल आणि त्याच्यामुळे सगळं वर्ल्डचे करन्सीज डिप्रिशिएट होतात हळूहळू, कारण तुम्हाला इम्पोर्ट करावंच लागतं ना. मिनिमम क्रूड ऑइल आणि इलेक्ट्रॉनिक गोष्टी किंवा ज्या काय स्टील किंवा केमिकल्स, काय काय मिनिमम गोष्टी इम्पोर्ट कराव्याच लागतात. तुमची करन्सी तुम्हाला डिप्रिशिएट करावीच लागते so that you are able to be competitive in export market, right? आता मी तुम्हाला सांगतो, युनायटेड स्टेट्सनंतर चायना, ओके, त्याची मार्केट कॅप आहे, आता मार्केट पडलेलं आहे, 320 लाख डॉलर. त्याच्यानंतर तर जपान 350 लाख डॉलर, सॉरी, 350 लाख रुपये. नंतर इंडिया फोर्थ, काही दिवसांपूर्वीच्या डेटा तर 500 लाख कोटी रुपये. त्याच्यानंतर आहे UK 400 lakh कोटी. त्याच्यानंतर फ्रान्स 250, तर कॅनडा 471, त्याच्यानंतर सौदी अरेबिया 225, स्वित्झर्लंड 200, जर्मनी, आता जर्मनीमध्ये रिसेशन चाललं आहे, त्यांची मार्केट कॅप आता 325 लाख कोटी रुपये आहे. ओके, त्याच्यानंतर आहे ऑस्ट्रेलिया 340, तैवान 100, असे जवळजवळ 150 कंट्रीजचे डेटा आहे. हाँगकाँग 148 लाख कोटी. तर India is sitting at pretty 400 lakh crore आणि America is sitting at 1700 lakh crore आत्ताची मार्केट कॅपिटलायझेशन. म्हणजे टोटल एक्सचेंजमध्ये जे शेअर्स वाढतात आणि शेअर्स जे अवेलेबल आहेत आणि त्यांच्या व्हॅल्यू यांचे multiplication is equal to market cap आणि त्या मार्केट कॅपप्रमाणे शेअर मार्केट कुठलं सगळ्यात मोठं ते ठरतं. तर अमेरिका is number one, नंतर नंबर टू is Japan, त्याच्यानंतर मग इंडिया, नंतर मग मध्येच UK. ते खालीवरती होत असतं, पण typically China was number two earlier, now it is gone to number three. पण अजूनही ते वरती येईल. चायना आता सध्या पडलेलं आहे. मग if you want to buy, you can buy China index if you want to. आणि हाँगकाँग इंडेक्स अवेलेबल आहे मार्केट, म्हणजे ऑलमोस्ट लाईक चायना. तर हँगसेंग इंडेक्स तुम्ही घेऊ शकता. This may probably double or 1.5 times in next 2 years. 25% Per year तुम्हाला रिटर्न पाहिजे असेल तर तुम्ही हाँगकाँग इंडेक्समध्ये आता भारतामध्ये बसून इन्व्हेस्ट करू शकता. हा काय ॲडवाईस नाही आहे, जे नॉलेज आहे ते तुम्ही शेअर करतो आणि जुने रेट सांगितलेत म्हणून तुम्हाला 3 महिन्यापूर्वीचे. तर सध्याचे रेट काय आहेत ते तुम्ही बघा आणि you can just type Hang Seng index आणि तुम्हाला मिळेल आणि त्याचा ग्राफ पण मिळेल. त्या टेक्निकल जाणकार माणसाला विचारून त्याप्रमाणे एंट्री पॉईंट कुठला आहे ते बघून मग तुम्ही एंट्री घ्या. आणि तुम्ही फँग शेअर पण घेऊ शकता. तुम्हाला सांगितलं होतं ऑलरेडी, फँग शेअरचा पण इंडेक्स अवेलेबल आहे इंडियामध्ये, मोतीलाल ओसवालचा. त्याचा पण तुम्ही ट्रेंड बघा, ग्राफ बघा, गेले 2 वर्ष कसा कंपनी परफॉर्म केलं आहे. 2 वर्ष वेड्यासारखा वरती गेला, दुप्पट झाला आहे. ओके, न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज किंवा फँग शेअर्सचा जो ETF आहे तो आता खाली आला असेल मे बी मायनर 10-15%, पण you can decide. What I am trying to tell you is giving knowledge की you can sitting in India, you can buy America, you can buy China. दुसऱ्या देशांचे इंडेक्स इथे बसून मला नाही वाटत बाय करता येतात. आणि इतर जे ETF आहेत ते तुम्हाला माहितीच आहे. You can buy gold, you can buy silver. हे सगळे ETF ICICI आणि HDFCचे स्टेट बँकेचे अवेलेबल आहेत. It is not only you can invest in shares from your DP account, but you can invest in gold, you can invest in silver, you can invest in commodity. मेटलचा पण एक ETF आहे, ओके, कमॉडिटीज म्हणतात त्याला. You can like that, you can diversify your asset allocation, some in share market आणि some in commodity market like gold, silver, metals वगैरे वगैरे. Okay, so this is what I want to tell you की भारताचं स्टॉक मार्केट प्रचंड मोठं आहे. Today it may be number 2 in next one year based on the growth. आणि ग्रोथ काय आहे ते तर बेसिकली जिथे पॉप्युलेशन आहे तिथे ग्रोथ आहे, राईट? इंडियामध्ये पॉप्युलेशन वेड्यासारखी वाढलेली आहे, प्रत्येक माणसाच्या नीड्स आणि वॉन्ट्स आहेत, आणि त्याच्यामुळे that is the only reason why Indian market is growing. आणि ते कॉम्पिटंट माणसं पण आहेत ऑब्वियसली, ज्या कंपन्या चालवतात उत्तमोत्तम आणि इंडस्ट्रियल हाऊसेस आहेत. Plus government is also enabler आहे, म्हणजे गव्हर्नमेंट जी पॉलिसीज बनवतात त्याच्यामुळे बिझनेसेस चांगले वाढतात आहेत, त्यांना परमिशन्स फटाफट मिळतात, ते प्लांट उभे करतात, एक्सपोर्ट करतात आहेत आणि पुश करतात आहेत. Marketing is so powerful in India right now, all over the world. Israel, आपण कधी म्हणतो मार्केट बंद कधी पडेल, तर वॉरच्या वेळेला पडू शकतो. इस्रायलचं मार्केट कॅप आता गेल्या वर्षभरात, म्हणजे 2023 ऑक्टोबरला वॉर सुरू झाली त्याच्यापासून आत्तापर्यंत 44% इस्रायल स्टॉक एक्सचेंज वाढलेलं आहे, because they were so confident आणि they were winning all the time. पण त्यांचं शेअर मार्केट बंद नाही पडलं. मे बी एक आठवडा 2 आठवडे बंद असू शकतं, I am not sure, you can find out that from Google. पण Israeli stock market is not close, so don't be afraid of any war. अणुबॉम्ब युद्ध तर आता होणारच नाही आहे. अणुबॉम्ब युद्ध झालं तर एक्सचेंजवरच बॉम्ब पडला तर मे बी एक्सचेंज बंद पडू शकतं. पण otherwise like Covid time तुम्ही बघितलं, मार्केट 50% खाली येतं, पण within next one year it will go up. आत्ताचं जे सिच्युएशन आहे फेब्रुवारी एंडचं, मार्केट 50% बसलेलं आहे स्मॉल कॅप आणि मिड कॅप, राईट? पण wait, patience is the key. आणि तुम्ही संयम जर राखाल तर तुम्हाला हेच 50% अजून एका वर्षामध्ये -50% टू +50% होईल आणि त्याच्यानंतर अजून एका वर्षामध्ये +25% किंवा +40% होऊ शकतं. तर संयम राखा आणि जगात काय चाललं आहे त्याच्यावर लक्ष ठेवा. गुगलचा नुसता उपयोग तुम्ही फिल्म आणि रिक्रिएशनसाठी करू नका. गुगलचा उपयोग तुम्ही तुमचं नॉलेज वाढवण्यासाठी करा. सगळी माहिती आपल्या मायाजालामध्ये अवेलेबल आहे. तुम्ही हे सगळी बघा, वाचा आणि स्वतः मोठे व्हा आणि माझ्यासारख्या लोकांना ॲडव्हाईस करा. आणि ज्या गप्पा मारा की ज्या फ्रुटफुल गप्पा आहेत. Productivity is a main thing. गप्पांमध्ये तुमची रिक्रिएशन होते, फाईन, पण त्याच्यापासून काहीतरी तुमचं प्रोडक्टिव्ह फायनान्शियल स्टेटस पण वाढलं तर कोणाला नको आहे ना. सो ते तुम्ही एम ठेवा, ऑब्जेक्टिव्ह ठेवा. आणि हे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. पुढच्या वेळेला परत भेटूया. Thank you.